झी चोवीस तासच्या To The Point मुलाखतीमधून रोहित पवारांनी राष्ट्रवादी आणि शिवसेना पक्ष आणि चिन्हाबाबत मोठं विधान केलंय. येत्या काही महिन्यांमध्ये धनुष्यबाण चिन्ह Uddhav Thackeray ना तर घड्याळ हे चिन्ह शरद पवारांना मिळणार असल्याचा दावा रोहित पवार यांच्याकडून करण्यात आलाय. तसंच Eknath Shinde आणि Ajit Pawar त्यांचे पक्ष भाजपात विलीन करणार असल्याचा दावा रोहित पवार यांनी केलेला आहे. शिंदेच्या घरी आयकर विभागाची नोटीस पाठवण्यात आल्याचा आरोप देखील रोहित पवारांकडून करण्यात आलाय.
ज्याच्यामध्ये Uddhav Thackeray साहेबांचा पक्षसुद्धा कोर्टात आहे, पक्ष म्हणजे तो धनुष्यबाणासाठी, आणि आम्ही सुद्धा कोर्टात आहे घड्याळासाठी. गेम अशी होऊ शकते पुढच्या काही महिन्यांमध्ये की घड्याळ आम्हाला मिळू शकतं आणि धनुष्यबाण हे Uddhav Thackeray साहेबांना मिळू शकतं आणि Eknath Shinde साहेब आणि अजितदादांकडे एकच पर्याय राहू शकतो, पार्टी भाजपमध्ये मर्ज करायची, असंही गेम होऊ शकतो.
हं.
नाहीतर कदाचित मग असंही होईल की परत एकदा या म्हणजे दादांचे तीस चाळीस चाळीस बा बेचाळीस काहीतरी आमदार आहेत आणि शिंदे साहेबांचे पन्नास पंचावन्न आमदार आहेत, सत्तावन्न आमदार, तिथं रिइलेक्शन होऊ शकतं.
सत्तावन्न हां. अच्छा.
आणि आता तुम्ही जर बघितलं असेल की अजितदादांचा जिथं उमेदवार म्हणजे आमदार आहे, जसं की हे जात भोसरे भोर भोर इथं मांडेकर नावाचे जे आहेत ते आमदार अजितदादांचे आहेत. आता तिथं काँग्रेसमधून थोपटे जे आहेत कुठं गेलेत?
थोपटे तिकडे गेलेत. भाजपमध्ये गेले.
भाजपमध्ये. आता शिवतरे पुरंदर तिथं कोण?
पुरंदर. जगताप गेलेत.
जगताप गेले. म्हणजे भाजपने तयारी ठेवली आहे. मग कदाचित रिइलेक्शन सुद्धा होऊ शकतं कुठे? या शंभर ठिकाणी. आणि भाजपकडे किती आमदार आहेत आता? एकशे बत्तीस.
हं.
त्यांना किती पाहिजे अजून?
सोळा त्यांना पाहिजे फक्त.
बस. त्यामुळे त्यांना वीस पंचवीस आमदार निघाले, बारा काय असेल, म्हणजे त्यांना फक्त काय पाहिजे, एकशे चव्वेचाळीसचा नंबर पार करायचा आहे आणि तो झाला तर सगळंच त्यांचा त्रास तिथं संपतोय.
सोळा पण नाही, बारा आमदार, सॉरी, बारा, बारा तेरा.
आतून खेळी करतायत. Devendra Fadnavis साहेब चाणक्य आहेत असं सगळेच म्हणतात. आता चाणक्य नीती दुर्दैव असं महाराष्ट्राच्या हितासाठी नसून ती राजकीय हित हितासाठी त्यांनी नक्कीच तिथं वापरले. म्हणजे अजितदादांच्या पक्षाला आत्ताच खिंडार पाडायला त्यांनी सुरुवात केली. शिंदे साहेबांचं तर ओपन ओपन आहे. शिंदे साहेबांच्या अनेक नेत्यांना आता इन्कम टॅक्सच्या नोटिसेस आल्यात. शिंदे साहेबांच्या घरात नोटीस आलेली आहे इन्कम टॅक्सची. मग तिथं आता खिंडार पाडवायची पाडायची सुरुवात झालेली आहे. दुसऱ्या बाजूने तयारी केलेली आहे आणि सुप्रीम कोर्ट हा निर्णय शंभर टक्के या दोघांच्या विरोधात तिथं देणार आहे. त्यामुळे इधर विलीन व्हा नाहीतर रिइलेक्शन करा. फक्त पंधरा सोळा आले तर सगळे हे जे नेते आज आहेत ज्यांना घाई झाली पैसे खायची, त्याचं मुख्य कारण हेच आहे की किती दिवस आम्ही राहू सत्तेत त्यांना माहीत नाही. मग सगळे खायला बघतायत आणि खायच्या गडबडीत ते बॅगा बिगाचे व्हिडिओ आता आपल्याला सगळ्यांना बघायला मिळतात.
Zee चोवीस तास.